तरस हा एक मांसाहारी प्राणी आहे. हे प्राणी एका समूहात राहतात व शिकार सुद्धा गटाने करतात. भारतात यांना तरस म्हणून ओळखले जाते तर इतर देशात यांना hyena म्हणतात. हे सस्तन प्राणी वर्गातील सर्वात लहान कुटुंबांपैकी एक आहे. भारतात तरस प्राण्याची संख्या खूप कमी होत आहे. तरस ओढ्याजवळच्या किंवा डोंगरकपारीच्या घळीत किंवा मोठ्या खडकांच्या आड राहतो. दिवसा उन्हापासून बचाव व्हावा म्हणून तो सायाळींनी खोदलेल्या बिळांमध्ये जाऊन राहतो, तर काही वेळा तो स्वतः बिळे किंवा गुहा खोदून राहतो. तो निशाचर असून एकटा किंवा जोडीने शिकार करतो. त्याच्या शरीराची ठेवण भक्ष्याचा पाठलाग करून, झडप घालून किंवा पकडून मारण्यासाठी अनुकूल अशी नसते. इतर प्राण्यांनी मारलेल्या प्राण्यांचे मांस खाण्याकरिता अनुरूप अशी त्याच्या शरीराची ठेवण आहे. तो त्याचे खाद्य वासावरून हुडकून काढतो. त्याचे खाद्य निश्चित नाही. मिळेल त्या कुजलेल्या व सडक्या मांसावर तो गुजराण करतो. वाघसिंहांसारख्या मोठ्या प्राण्यांनी शिकार करून मारलेले प्राणी खाऊन झाल्यावर गिधाडे आणि कोल्हे ती ताब्यात घेतात व उरलेले मांस खातात. त्यानंतर उरलेली हाडे व हाडांना चिकटलेले मांस तरस खातो. मेलेल्या प्राण्यांची हाडे खात असल्यामुळे त्याची विष्ठा हाडांप्रमाणे कडक आणि पांढऱ्या गोळ्यांसारखी असते. तरस सहसा इतर प्राण्यांबरोबर भांडण काढीत नाही. शिकारी कुत्र्यांनी घेरल्यावर सुटकेचा पर्याय नसल्यास तो मेल्यासारखा निपचित होऊन राहतो. अशा मेलेल्या प्राण्याचा पाठलाग करण्यात काही उपयोग नाही, म्हणून कुत्रे इतरत्र जातात व तरसाची सुटका होते. कधीकधी खाद्याच्या शोधात तरस गावाजवळ किंवा गावात येतात. संधी मिळाल्यास वासरू, कुत्रा, शेळी, मेंढी असे प्राणी ते पळवितात. त्यांनी मूल पळविल्याची काही उदाहरणे आहेत. आफ्रिकेतील तरस नेहमी कळपाने शिकार करतात आणि बैलासारख्या मोठ्या प्राण्यावर देखील हल्ला करतात. वाघ, सिंह यांसारखे प्राणी म्हातारे होताच तरसांचा कळप त्यांना जिवंतपणीच फाडून खातो. पूर्वी तरसाच्या अनेक प्रजाती अस्तित्वात होत्या, परंतु सध्या पूर्ण जगात तरसाच्या फक्त चार प्रजाती जिवंत आहेत. या प्राण्याची संख्या कमी होण्यामागची कारणे म्हणजे अवैध जंगलतोड, अवैध शिकार, यामुळे तरस प्राणी दिवसाने दिवस कमी होत चालले आहेत. भारतात तरस प्राणी खूप कमी होत आहे. शिकार आणि जंगलतोड रोखली नाही तर हे प्राणी एक दिवस पूर्ण नष्ट होतील. तरस प्राण्याची हाड, नखे, मांस आणि कातडीची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. अनेक देशात यांच्या हाडापासून अनेक औषधी तयार केल्या जातात. यामुळे त्यांची शिकार केली जाते. तरस प्राण्याची कमी होत असलेली संख्या पाहून अनेक राष्ट्रीय अभयारण्ये तयार करून तिथे त्यांना सुरक्षित ठेवण्यात आले आहे. तरस मादा ही नवजात पिल्लांना जन्म देते. ही मादा एका वेळेस तीन ते चार पिल्लांना जन्म देऊ शकते. जंगलात राहत असताना तरसाचा समूह पिल्लांचे रक्षण करतात आणि त्यांना जंगलातील वातावरण कसे राहायच, स्वसंरक्षण कस करायचं याचं प्रशिक्षण देतात. बहुतेक वेळा तरसे सुद्धा काही मोठ्या प्राण्याची शिकार बनतात. तपकिरी तरसे हे आफ्रिका आणि पूर्व आशियात मोठ्या प्रमाणात आढळून येतात. ही प्रजाती भारतात सुद्धा पाहायला मिळते. ही लहान प्राण्यांची शिकार करणारी प्रजाती म्हणून ही ओळखली जाते. पट्टेदार तरसे हे आफ्रिकेतील काही भागात मोठ्या प्रमाणात आढळून येतात. सध्या ही प्रजाती धोक्यात आली आहे. हे प्राणी जास्त पशुधनावर हल्ले करून शिकार करतात.
ठिपकेदार तरसे हे आफ्रिकेतील सहाराच्या दक्षिणेला मोठ्या प्रमाणात आढळून येतात. हे प्राणी मोठ्याने आवाज करून शिकार करतात. ही प्रजाती आफ्रिकेत मोठ्या प्रमाणात अस्तित्वात आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व प्राण्यांबद्दल आणखी माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.